तिने असे दिसतात. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण आज ISKCON temple, ISKCON मंदिरला भेट देणार आहे. तर आपण आतमध्ये ISKCON मंदिरामध्ये काय आहे, कोणाचं मंदिर आहे, कोणाचं येते, ते आतमधलं सगळं माहिती आपण घेणार आहे. तर चला आपण पूर्ण व्हिडिओ बघू.
तर नमस्कार मित्रांनो, ISKCON मंदिर हे कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगरच्या ठिकाणी आहे. मेन रोडचंच मंदिर आहे. ISKCON मंदिराची स्थापना दोन हजार तेरा साली आपले राष्ट्र भारताचे राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या हस्ते झालीत. याचे टाईम टेबल आपण ISKCON मंदिराचे ISKCON संस्थेची स्थापना श्रीपाद प्रभू यांनी केलेली आहे, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. प ISKCON मंदिरामध्ये आलो की आपण गोशाळा गो गोशाळा पण बघू शकतो.
तर आपण ISKCON मंदिरापाशी आलेलो आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर
जल्दी काढा ना.
Shri Krishna ची हे इथे गुलाबाची बाग आहे. ISKCON मंदिरामध्ये गुलाबाची बाग, पूर्ण सगळे गुलाबाची झाडे आहे.
नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
इथे इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन सेंटर आहे. इथे तुम्हाला
नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने।
तुला आपण अन्नाची तुला करू शकतो.
गॅलरी. हे भव्य मध्ये एंट्री करतो ISKCON प्रभुपाद श्री प्रभू प्रभू भक्ती स्वामी स्वामी प्रभुपाद यांनी ISKCON संस्थेची स्थापना केली. आपल्याला तीन गर्भ गर्भगृह मिळतात. नित्यानंद प्रभू, राधा वृंदावन, वृंदावन चंद्र, श्री बलदेव सुभद्रा आणि जगन्नाथ यांच्या आपल्याला प्रतिमा बघायला मिळतात. मूर्ती तिन्ही असे दिसतात.
येथे आपण घुमटावरती पूर्ण नक्षीकाम बघू शकता. पूर्ण हे घुमट आहे, घुमटाचं हे श्रीकृष्णाच्या लीला ते पूर्ण घुमटाचा नक्षीकाम केलेले आहे. ती अद्भुत आहे. Hare Krishna.
येथे हार बनवण्याची पण सेवा दिली जाते. हे स्वइच्छेने स्वखुशीने येथे लोक दा हार हार बनवतात. आणि दुसरं इथे दररोज भ भजन होत असते. मंदिराच्या भिंतींवरती श्रीकृष्णांच्या आणि देवदेवतांच्या लीलांचे वर्णन चित्र हे केलेले, ॲक्च्युली पुतळे आहे ते, तर तुम्ही पू पूर्ण ते बघू शकता. विष्णूच्या अवत प्रत्येक अवतारांचे श्री श्री विष्णूंच्या प्रत्येक अवतारांची पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तर हे भिंतीचित्र पण आपण ही पूर्ण पाहू शकता.
तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला व्हिडिओ शेअर करा.
ISKCON संस्थेचं एक बालाजी मंदिर आहे. हे मनमोहक बालाजी मंदिर. इथं बालाजींचं दर्शन घेतलं आणि तिथं तुम्हाला प्रसाद पण मिळतो.
इथे ISKCON मंदिर हे कात्रज कोंढवा रोडला गोकुळनगरच्या ठिकाणी आहे. सकाळी सात ते दुपारी अकरा वाजेपर्यंत आणि चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे मंदिर चालू असते. आणि संध्याकाळची सातची आरती महत्त्वाची, त्यावेळी भजन कीर्तन हे सगळं असते. जरी व्हिडिओ आवडला तर पुढे शेअर करा. ISKCON मंदिरच्या पहिल्या मजल्यावर हा व्ह्यू दिसतोय.
ISKCON मंदिरासाठी Pune महानगरपालिकेने एक पार्किंग पण बांधलेले आहे आणि इथं तुम्हाला महाप्रसाद पण मिळतो.
तर मित्रांनो, आता पूर्ण व्हिडिओ झाले आहे. आपल्याला ISKCON मंदिर कसे वाटले ते आपण कमेंट्स करून सांगा. आवडले तर शेअर करा आणि जर चॅनेलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे आपल्याला नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.